Say hi. त्याचं लय काळजी का मला, बिचाराचं बंद होय ना आपल्यात येणं.
मी वाटी लावली.
खायला बोलवा पब्लिकला. Pallavi. So hey guys, what's up, welcome to one more new vlog. मावळची queen बिनधास्त Komal या चॅनलवरती तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे. तर आजचं आपलं स्टार्टिंग अशा पद्धतीने होत आहे, कारण की आम्ही चाललो आहे निसर्गाच्या सानिध्या सानिध्यात सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या राजमाची किल्ल्यावरती. तर तुम्हाला माहिती आहे आमच्या एक फ्रेंड्सचा ग्रुप आहे जो की आम्ही कुठेही फिरत असतो कंटिन्यू. तर गड किल्ले पण त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. तर आजचं आमचं टार्गेट होतं राजमाची किल्ला. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला जास्त मजा मस्ती नाही मिळणार आहे बघायला, थोडीफार प्रमाणात असेल, पण किल्ल्यावरती चाललो आहे तर जास्त तुम्हाला ते पाहायला मिळेल. तर होप सो की आजचा व्लॉग तुम्हाला आवडेल. तर राजमाची किल्ल्याबद्दल सांगायचं झालं तर दोन हजार पाचशे वर्षे जुने जुना हा किल्ला मानला जातो, जेवढं की मला माहिती आहे. आणि त्या किल्ल्यामध्ये म्हणजे किल्ल्याकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे तो खूप खराब पद्धतीचा आहे आणि त्यातून आपल्याला झाडांमधून झुडपांमधून मार्ग काढत तिथे जावं लागतं. म्हणजे रस्ता आहे पण असा व्यवस्थित नाही आहे, खूप बॉडी मसाज सहन करून तुम्हाला तिथे जावं लागतं. आणि इथे राजमाची किल्ल्याचं टोक दिसायला सुरुवात झाली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला खूप छान छान नजारा पाहायला मिळेल पुढे.
कसं आहे ते मला माहिती आहे कसं आहे.
काय?
तुझा स्टार्टिंग कशी आहे blog?
Hey guys, what's up, welcome to my YouTube channel Komal here.
ए काय माहिती का त्याची ब्लॉगची काय माहिती का? ए hey guys, what's up, welcome to my YouTube channel Komal Yewale is here.
Yes.
आम्ही चाललो आहोत जंगलातून आणि हा खडबडीचा रोड.
आणि असं झाडा झुडपात आम्ही
Follow.
हरलेलो आहे आणि रस्ता सापडत नाहीये.
तर लोणावळा आणि खोपोलीच्या मध्ये ज्या सह्याद्री पर्वतरांगा आहे तिथे वसलेला हा राजमाची किल्ला बघायला नाही तर अनुभवायला एक दिवस नक्कीच जायला पाहिजे असं माझं मत आहे. म्हणून आम्ही इथे जाण्याचा निर्णय घेतलेला आणि तो काही वावगा ठरला नाही.
गडाच्या पायथ्याशी खान झाला बेभान, त्याच नाही जाणीव.
प्रतापगडच्या पायथ्याशी खाणे. प्रतापगडच्या पायथ्याशी खाणे, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खाणे, प्रतापगडच्या पायथ्याशी खाणे आला बेगुमान नाही.
झालं बाई. पाणी बॉटल, पाणी बॉटल, बिस्किट बिस्किट आप पाणी बॉटल, पाणी बॉटल, बिस्किट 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 बिस्किट.
नहीं चाहिए, आगे जा, आगे जा. नहीं चाहिए भैया, नहीं चाहिए.
आगे जा, आगे जा बोल. थंडा थंडा थंडा, चला थंडा आहे. पाणी बॉटल.
पाणी बॉटल बिस्किट थंडा, पाणी बॉटल बिस्किट.
किल्ल्यावरती बऱ्याच प्रमाणामध्ये अशा खुफिया रूम आहे आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे साठलेलं आहे. त्याचा एक छोटासा शूट तुमच्यासाठी घेतला आहे. आणि अशा पद्धतीने पायऱ्या लागतात छोट्या छोट्या. फोटोशूट पण खूप जास्त केला आहे मी, तो इंस्टाग्रामवरती तुम्हाला पाहायला मिळेल. आणि किल्ल्याचं सौंदर्य हे अप्रतिम होतं. पन्नास रुपये तिकीट आहे तिथे बाहेरून येणाऱ्यांना आणि जे प्रॉपर मावळातले असतील त्यांना आधार कार्ड दाखवून डायरेक्ट सोडतात. तर मलाही माझ्याकडनं पण चार्ज नाही घेतला, नॉर्मल सोडून दिलं मला त्यांनी. आणि वरती गेल्यावर काहीसा असा नजारा पाहायला मिळतो. इथे मुख्य प्रवेशद्वार आहे. जेवढं जमलं तेवढं शूट केले दाखवण्यासाठी आणि अशा पद्धतीने आम्ही मजा मस्ती करत वरती गेलो.
अले हो बुर्र चल राणी चल
चंदू सर
अले अले ओ
किल्ल्यावरती गेले की एक वेगळीच अशी एनर्जी आपल्याला येते, महाराजांची आठवण होते. तिथे गेल्यावरती महाराज कसे असतील काय असतील हे सर्व असं एक अनुभवायला मिळतं की त्या काळातही त्यांनी कशा पद्धतीने वरती एवढ्या किल्ल्यावरती जात असतील, कशा पद्धतीने तिथे रचना केली आहे. तुम्ही ते पाहू शकता. पाण्याची व्यवस्था एवढ्या उंच डोंगरावरती, सगळ्या अशा म्हणजे कोणताही आत्ताच्या काळातील इंजिनियर त्यांच्या पुढे फिका पडेल अशा पद्धतीची किल्ल्यांची बांधणी. आणि एवढ्या वर्ष जुने किल्ले असूनसुद्धा अजूनही ते बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेमध्ये आपल्याला बघायला मिळतात, एवढं पक्कं बांधकाम. तर बऱ्याच गोष्टी अशा शिकण्यासारख्या असतात किल्ल्यावरती जाऊन. तर नक्की प्रत्येकाने तिकडे जाण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतं. न्यू जनरेशननी आम्ही तर नक्की जातो, तुम्ही जाल अशी अपेक्षा. आणि तुम्हाला आजचा व्लॉग बोर होणार नाही, आवडेल अशी अपेक्षा करते. तर बऱ्यापैकी मी किल्ल्याचं शूट घेतलं आहे, आमची पर्सनल मजा मस्ती घेतली नाही, कारण की मला मोटिव्ह हेच होतं की किल्ल्यांची अवस्था किंवा किल्ले काय आहेत आपले ते जेवढं जमेल तेवढं तुमच्यापर्यंत पोहोचावं. बऱ्यापैकी कोणी जात नाही किल्ल्यांवरती आता, तर त्यांनी गेलं पाहिजे असं मला वाटतं. तर अशा पद्धतीने वरती काहीसं आहे. इथे जाऊन आम्ही एक दोन रील बनवल्या. एक खूप असा सुंदर पोवाडा बोललेला मयूरने आणि त्याला आम्ही थोडी साथ दिलेली, पण आमचं बॅड लक की तो पोवाडा आमच्याकडनं डिलीट झाला. नेक्स्ट टाईम परत तसा काहीसा बनवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि किल्ला फिरून झालो, नंतर न ऊन झालेलं खूप, दुपारचं खाली उतरलो. तिथे एक आजी लिंबू सरबत वगैरे विकत होत्या, त्यांच्याकडून छान असं लिंबू सरबत घेतला, तो पिला आणि नंतर न परतीचा प्रवास चालू झाला आमचा. मग परत असंच किल्ल्यांबद्दल बोलत, थोडीशी मजा मस्ती करत असं आम्ही गड उतरलो.
आणि सगळ्यांना खूप जास्त प्रमाणामध्ये भूक वगैरे पण लागलेली, पण तिथे गावामध्ये काही चान्स नाही आहे. मग त्यामुळे आम्ही तिथे असलेल्या एका मंदिराला भेट दिली. हे मंदिरसुद्धा एक तिथे समोर खूप मोठा असा तलाव आहे आणि हे मंदिर महाराजांच्या काळातीलच आहे. पण हे मंदिर मातीच्या ढिगाऱ्याखाली गेलेलं, तर ते गावातल्यांनी तिथे खोदकाम चालू असताना त्यांना त्या मंदिराचा कळस लागला आणि ते खोदून काढलं, तर आतमध्ये त्यांना मंदिर मिळालं. तर असं ह्या मंदिराची कहाणी आहे जेवढी मी ऐकली आहे. आणि इथे शिवरात्रीला खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी असते. तर असं हे पुरातन मंदिर पण आम्ही पाहिलं. खूप सुंदर असं मंदिर आहे, त्याची रचना वगैरे. आणि एवढ्या वर्ष मातीच्या ढिगाऱ्या आड लपलेलं हे मंदिर अजूनही आपल्याला सुंदर पद्धतीने असं थाटात उभं दिसतं. आणि तुम्ही इथे बघू शकता, आम्ही दर्शन वगैरे घेतलं, खूप वेळ इथे बसलेलो आणि त्याच्यानंतर ना मग आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. तर मंदिराची झलक नक्की पहा, असं डोळ्यात साठवून घे म्हणजे घेण्यासारखं हे मंदिर आहे आणि खूप ऐकलं होतं या मंदिराबद्दल. छान असं ते गोमुख आहे, त्यातनं पाणी येतं, एक छोटासा हौद आहे. आणि हे सगळं पाहून आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो. भला उंच डोंगराचा एक कडा लागतो, तो पण या यामध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सगळेच दमलेले किल्ल्यावरती चढून आणि उतरून, आणि भूक लागलेली. तर मग जाता जाता आम्ही डेलाज रिसॉर्ट वगैरे त्याच्या समोरून गेलो आणि लोणावळ्यामध्ये एक छान असा ढाबा आहे, तिथे जेवणासाठी थांबलो. छान पद्धतीने असं जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर घरी जाण्यासाठी निघालो. तर हे डेलाज रिसॉर्टचा थोडासा नजारा तुमच्यासाठी शूट केला. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल आणि इंस्टाग्राम I डीला जाऊन फॉलो करा, तिथे तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये किल्ल्याचे अपडेट्स मिळतील. ह्या हॉटेलचं जेवण खूप जास्त छान होतं, मला आवडलं आणि नक्की नेक्स्ट टाईम व्हिजिट करेल मी इकडे. तर अशा पद्धतीने आजचा व्लॉग होता. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती कनेक्ट राहा. Stay tune, bye bye, keep smile.